पाथरी शहरातील प्रज्ञा प्रदीप बुद्ध विहार येथे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद आठवे यांनी स्वखर्चाने दुरुस्त केलेल्या हायमास्टचे उद्घाटन व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा वाढदिवस साजरा. प्रज्ञा प्रदीप बुद्ध विहार पाथरी येथे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त मिलिंद आठवे आयोजित कार्यक्रमात हायमास्टचे उद्घाटन. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाथरी विधानसभेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या पाथरी शहरातील प्रज्ञाप्रदीप बुद्ध विहार येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन मिलिंद आठवे, गौतम साळवे, किशन गायकवाड व गौतम नगर वासियांतर्फे करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती शरणानंदजी महाथेरो यांनी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा सत्कार केला व बाबाजानी दुर्राणी यांनी पण शरणानंदजी महाथेरो यांचे सत्कार केले. यावेळी युवा नेते जुनेद खान दुर्राणी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात माजी नगरसेवक विठ्ठल साळवे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. विठ्ठल साळवे हे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे खूप जवळचे आणि जुने मित्र आहेत. या वाढदिवसानिमित्त प्रज्ञाप्रदीप बुद्धविहार येथे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते हायमसचे उद्घाटन करण्यात आले, जे कित्येक महिन्यापासून बंद पडलेले होते. पण मिलिंद आठवे यांनी स्वखर्चाने याची दुरुस्ती करून बुद्धविहारात उजेडाचा लखलखाट केला. या कार्यक्रम यशस्वीसाठी गौतम साळवे, धम्मपाल धनले, महेंद्र गायकवाड, महेंद्र काकडे, हर्षवर्धन साळवे, राहुल गायकवाड, चंद्रकांत हिवाळे व कलावंत कांताबाई मनेरेताई, गोकर्णाताई कदम यांनी महत्त्वाचे योगदान दिले. या कार्यक्रमात या परिसरातील महिला, पुरुष व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे चाहते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस संपन्न होत आहे. साहेबांनी जशी पाथरी शहरामध्ये विकास कामं केलेली आहेत, तसंच विकास काम विकासाचं ध्येय धोरण लक्षात घेऊन मिलिंद आठवेने ह्या हेमंत लाईटचं स्व- स्वखर्चाने हे करून आज या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. सर्व सहकाऱ्यांनी त्यांना या ठिकाणी मदत केली आणि सर्वांनी सर्वांनी आज कार्यक्रम अगदी सुंदर या ठिकाणी संपन्न केलेला आहे. यानंतर मी विठ्ठलभाऊ साहेबांना अशी विनंती करतो की सुभाष चाबर साहेबांना त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन बोलावं.
आपल्याला प्रज्ञा, शील, करुणा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आपल्या जीवनातील अंधार दूर करून आपल्याला प्रकाशमान करणारे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक,
हट जाओ, पीछे हट जाओ सब,
आदरणीय महिला मंडळ,
साइड पे आ जाओ ना इधर।
माजी नगरसेवक, ज्येष्ठ कार्यकर्ते, या ठिकाणी अनेक दिवसापासून जे हाय हायमेस्ट मोठा लाईट जो होता तो अनेक दिवसापासून बंद होता. साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मिलिंद आठवे यांनी स्वखर्चातून हा चालू करून आज आपल्याला प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. आपल्या पाथरी शहरावर ज्यांचे अनंत उपकार आहेत आणि आपल्याला कार्याच्या माध्यमातून प्रकाश देणारे आदरणीय बाबाजानी साहेब यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने आज वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मिलिंद आठवे यांनी हा इथं लाईट लावल्यामुळं त्यांचं बी अभिनंदन करतो. या ठिकाणी बाबाजानी साहेबांनी हे पाथरीचा उद्धार करते कार्यसम्राट आहेत. त्यांनी जेव्हापासून या काथरी पाथरीच्या शहरामध्ये कार्य करायला सुरुवात केली तेव्हापासून पाथरीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. या ठिकाणी जे हे बुद्धविहार आहे, आपलं ठिकाण आहे, हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला या नगर परिषद मध्ये आलं, तोपर्यंत बाहेर होतं, नगर परिषद मध्ये सुद्धा नव्हतं. तरी सुद्धा बाबाजानी साहेबांना मेन रोडला लाईट लावणे, घरोघर पाणी देणे ही व्यवस्था केली. परंतु ज्यावेळेस अठ्ठ्याण्णव ला हे नगर परिषद मध्ये आलं आणि दोन हजार एक ला या ठिकाणी निवडणुका झाल्या, या ठिकाण ठिकाणाहून मी ओपन सीटला निवडून आलो आणि या विहाराचा, या इथल्या बांधकामाचा सर्व प्रश्न बाबाजानी साहेबांकडे मी मांडीत राहिलो. त्यांनी तो प्रश्न उचलून धरला आणि आपल्याला एवढं मोठं बांधकाम करून दिलं. आणि या बांधकामाच्या बाबतीमध्ये अशी चर्चा खुल्यापणे केल्या जाते की महाराष्ट्रामध्ये असं ठिकाण कुठं नाही ना असं बांधकाम सुद्धा कुठं हे नाही. याला चांगलं स्वरूप देण्याचं, बांधकाम करून देण्याचं काम बाबाजानी साहेबांनी केलेलं आहे.
त्यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपले.
त्यांना चुकून तिच्या घरी परत आलं होतं. पूर्ण गावामध्ये चर्चा झाली होती की मुलगी पोलीस मध्ये लागलेली आहे. पूर्ण गावामध्ये जल्लोष झाला, पाहुण्या रावण्यांमध्ये पेढे वाटले. आणि जेव्हा त्या मुलीचा एक डॉक्युमेंट चुकून घरी आला तेव्हा ते जेव्हा ती लिस्ट लागली फायनल, मुलीचं त्या लिस्टमध्ये नावच नाही. आणि जेव्हा एसपी ला मुंबईच्या जाऊन पारवे साहेब स्वतः बोलले, मिलिंद आठवेला सोबत घेऊन गेले, बोलले तर ते एसपी म्हणले आता काहीच होऊ शकत नाही, म्हणले आता तुमची मुली अनावधानानं डॉक्युमेंट तिचा विसरून गेला, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. उलट गोरी गुलाबीनं बोलून मुलीकडून कोऱ्या कागदावरती त्यांनी सह्या घेतल्या आणि त्याच्यावरती त्यांनी लिहिलं की माझ्याकडून चुकून एक डॉक्युमेंट माझ्या सोबत आला होता आणि ह्या गोष्टीला मी स्वतः जबाबदार आहे. आणि हे रडत पडत हे लोक गावाकडे आले. घरी एखादा माणूस मेल्यासारखा फिलिंग त्यांच्या घरामध्ये येत होता. काय करावं त्यांना सुधरत नव्हतं. मिलिंद आठवेशी त्यांनी चर्चा केली, मिलिंद मिलिंद आठवे साहेबांकडे पारवे साहेबांना घेऊन गेले. स्वतः साहेब त्या मुलीसाठी मुंबईमध्ये दोन दिवस राहिले, एसपी ला बोलले, तिथले डीवाय एसपी ला बोलले आणि त्यांच्या मुलीचं साहेबांनी परत काम करून दिलं. आयुष्याची भाकर त्या मुलीची बाजूला सरकली होती, परंतु पारवे साहेबांचं काम आज आपले आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांनी करून दिलेलं आहे. म्हणून आज आवर्जून साहेब त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत. त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करावा. आपले सुंदर काम आहे, त्यांचे ते साडू आहेत, वेडीवरून साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आलेले आहेत. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस संपन्न होत आहे. साहेबांनी जशी पाथरी शहरामध्ये विकास कामं केलेली आहेत तसंच विकास काम विकासाचं ध्येय धोरण लक्षात घेऊन मिलिंद आठवेने ह्या हेमंत लाईटचं स्वखर्चाने हे करून आज या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. सर्व सहकाऱ्यांनी त्यांना या ठिकाणी मदत केली आणि सर्वांनी सर्वांनी आज कार्यक्रम अगदी सुंदर या ठिकाणी संपन्न केलेला आहे.
आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं आमचे जुने सहकारी मित्र विठ्ठलरावजी साळवे, दत्तरावजी मांजरे, जुनेद भैया, आमचे धंदे पिंटू सेठ बाई, ते ज्यांनी हे कार्यक्रम आयोजित केला असे मिलिंद आठवे, आमचे कदमताई, मनोरीताई आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींनो आणि तरुण मित्र, विठ्ठल साळवेने आपल्या प्रास्ताविकामध्ये ह्या ठिकाणी या जागेच्या संदर्भात अठ्ठ्याण्णवला ही जागा नगरपालिकेला हातीत आल्यानंतर या जागेला अतिक्रमण होऊ नये म्हणून पहिला काम जर मी या ठिकाणी केला असेल तर ते कंपाऊंड वॉल बांधून घेतलं. जर हे कंपाऊंड वॉल मी बांधला नसतं तर या ठिकाणी हे जागेवर सुद्धा अतिक्रमण होऊन त्या लोकांनी मागच्या बाजूला अजून जागा वाढविण्याचा माझा प्रयत्न होता.
पण त्या ठिकाणी काही लोकांनी घरं बांधले, काही लोकांनी त्यावेळेस तुराट्या वगैरे पत्र टाकून लोक बसायचे. आणि लोकांनी सांगितलं मला, त्यावेळेस हद्दपार कांबळे होते, बस झाली एवढी मोठी भरपूर जागा झाली म्हणजे जाऊ द्या. आणि हे जागा आपण सुरक्षित केली. आणि पहिला या ठिकाणी समाज मंदिर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आपण या ठिकाणी बांधलं. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा मंगल कार्यालय या ठिकाणी बांधून कन्हैया कुमार त्यांच्या हस्ते आपण ह्याचं उद्घाटन केलं. कारण की डॉक्टर कन्हैया कुमार हे बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन हे देशामध्ये आज काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतात. खरं म्हणलं तर असे बाबासाहेबांचे विचार आज देशामध्ये आहे म्हणून आम्ही तुम्ही सुरक्षित आहोत, नाही तर हे देश सुरक्षित राहिलं नसतं. आत्ताच मी भीमनगरमध्ये सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला नतमस्तक होण्यासाठी आपल्या देशाचे प्रधानमंत्री आपण पाहिला असेल, पहिली शपथविधी घेत असताना त्यांचे मनात असो का नसो पण नतमस्तक व्हावंच लागतं. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने असं संविधान दिलं या देशाचे गोरगरीब माणसाला, या देशाच्या मुस्लिम बांधवाला, या देशाच्या आदिवासी लोकांना सगळ्याला समान अधिकार देऊन हे देशाची लोकशाही आणि देशाला मुठ एकमुठ बांधण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज देशामध्ये राज्यामध्ये सातत्याने पंधरा वर्षामधून जे लोकांच्या हातामध्ये देशाचं सूत्र आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलणार नाही, कारण की हे निवडणुकाचा कालखंड निघून गेला. आता नगरपालिकेच्या निवडणुका समोर येणार आहे. काही लोक ह्या ठिकाणी आले आणि ते विचारू लागले की काय केलं. अरे ते म्हणतात ना, उलटा चोर कोतवाल को डाटे. अरे हे कोण केलं? तू केलं का? सिमेंट रोड कसे केले? सगळे फुकुटा उडणारे.
पाथरीचा विकास कोण घडवून आणला? हे भागामध्ये विठ्ठल साळवेने सांगितलं की हे भाग नगरपालिकेमध्ये हद्दीमध्ये घेतल्यानंतर पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा, हे सगळी सुविधा आपण ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. सगळे लोकांना आपण ह्या ठिकाणी घराचे पीटीआर दिले. मोठ्या प्रमाणावर लोकांना घरकुल या ठिकाणी मिळाले. पाण्याची, लाईटची सगळी मूलभूत सुविधा नगरपालिकेच्या हद्दीत आल्यानंतर सगळी मूलभूत सुविधा दिली. आता किती दिवसाले पाणी येते आमची भगली तुम्ही सांगा, किती दिवसाले येतं पाणी?
आता किती दिवस झालं सुटलं नाही? दहा दिवस.
आठ दिवस झाले.
त्यांचा संप असल्यामुळे हे झालं नाही. संप आहे.
म्हणजे हे जे अवस्था निर्माण केली हे कोण लोकांनी केली? आज स्वच्छता आहे गावामध्ये, आज नाल्या उपसायचं काम आहे, ज्या ठिकाणी प्रशासक आणून बसविलं, काय काम करत होते माजलगावचे पैसे खाण्यामध्ये अँटी करप्शन मध्ये मध्ये गेले. पहिलं प्रशासक होतं कदम नावाचं, ते बी महिना महिना येत येत नव्हतं, हे तर दोन दोन महिने येत नाही, तिथंच पहिल्या मागे सह्या करायचे, पैसे घ्यायचे झाले. हे सगळं कारोबार शहराचा विस्कळीत झाला. शहरामध्ये मूलभूत सुविधा जे नागरिकाला मिळाल्या पाहिजे ते सुविधा आज मिळत नाही. गावाच्या सगळं घडी बिघडलेली आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी फिरत असताना प्रत्येक गल्ली बोळामध्ये जातो, अनेक लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी नगरपालिकेच्या संदर्भात लोक मांडतात. नाल्याचं पाणी, नाल्यात तुंब भरलेले, उपसायला माणसं नाही, स्वच्छता नाही. जुनेद भैया नगराध्यक्ष होते, आज से चार वर्ष पहिले दोन कोटीचा आपल्याला बक्षीस मिळाला. दोन कोटी रुपये महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर नगरपालिका. अशी स्वच्छता आपण शहरामध्ये ठेवली. घंटा गाडी वेळेवर यायची, लोकांचा कचरा त्या ठिकाणी साफ व्हायचा, हे सगळी सुविधा आम्ही दिली. आज कुणी उठून म्हणते की बाबा हे काही स्वार्थपोटी जे लोक गेलेले इकडं तिकडे, हे लोकांच्या पाठीमागं आपण कधी उभं राहायचं नाही. आपल्याला माहित आहे की हे लोकांनी सगळ्या गावाचा सत्यानाश दोन वर्षामध्ये केले. आपण जर त्यांच्या हातामध्ये आपण पुन्हा सत्ता दिली तर गावाची काय अवस्था करते हे देवालाच माहिती. म्हणून आपल्याला एक चांगले माणसं या ठिकाणी मिलिंद आठवे एक चांगलं काम करते, लोकांच्या संपर्कात आहे, लोकांचे काम करते. तुम्ही म्हणतात त्याला आपण उमेदवारी देऊ.
पण ते माणूस सामाजिक बांधिलकी ठेवणारा माणूस पाहिजे, ते कार्यकर्ता सामाजिक बांधिलकी ठेवणारा कार्यकर्ता नाही की तुमचं एखादा काम केलं तर तुमच्या कुणाची उखळायचं, एखादा काम दुसरं काही तडजोडाचं काम घरगुती काम असेल त्याच्या कोणी पैसे उकळायचे. असे लोक, दलाल लोक माझे म्हणण्यावर आपण निवडून दिले. पण हे देवाने चांगलं घराणं ऐकलं, जे काही पाचोडा होता ते उडून गेलं, जे पेंडी आहे ते जागेवर आहे आणि पेंडी हे जनता आहे समोर बसले. पाचोडा उडून जाते, पेंडी उडते का? हे पेंडीला गाठ मारण्याचं काम, हे पेंडीला सबूत ठेवण्याचं काम सर्व जाती धर्माचे लोकांना बरोबर घेऊन आपल्याला शहरामध्ये विकास करायचा हे दृष्टिकोन ठेवून आपण सातत्याने प्रयत्न केले. आणि भविष्यामध्ये हेच आपल्याला करायचं आहे की आपला शहराचा अजून सर्वांगीण विकास झाला पाहिजे, आपल्या शहरामध्ये धंदे व्यापार कारोबार वाढला पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, शासनाचे मूलभूत सुविधा ह्या ठिकाणी मिळाली पाहिजे, शासनाच्या विविध योजनेचा लाभ सर्वसामान्य गरीब माणसाला मिळाला पाहिजे. हे दृष्टिकोन ठेवूनच आपण भविष्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीला जाऊ एवढंच सांगतो. आणि एवढा प्रेमाने आपण सर्व जणांनी बुद्ध विहारामध्ये अनेक वर्षापासून बंद असलेला तुमचा भंगतीजी आले, या भंगती. मी मला झोपले असेल म्हणून मी मला कशाला बोलवायचे तुम्हाला, बसा बसा, नाही चप्पल राहू दे, चप्पल राहू दे. भंगतीजी अनेक वर्षापासून आहे, ते भंगतीजीला रूम बांधून दिले नगरपालिकेच्या माध्यमातून राहण्यासाठी. हे सगळं काम आपण ह्या ठिकाणी केलं. म्हणून मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की असे भूलथापाला बळी पडायचं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असा हत्यार आपल्या हातात दिलाय, गल्ली से दिल्लीपर्यंतची सत्ता बदलण्याचा अधिकार तुमच्या आणि आमच्या आमच्या मनामध्ये आमचे ते हत्याराच्या माध्यमातून होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने देशाचा सव्वीस जानेवारी बावीस जानेवारीला ज्यावेळी देशाचं संविधान पार्लमेंटमध्ये समर्पित केलं तर काही त्याने वाक्य सांगितले होते. काय सांगितले होते? क्या है मेरे देश के गरीब लोगों, मैं तुम्हारे हाथ में एक ऐसा हथियार दे रहा हूं, उसका सही इस्तेमाल करे तो गली से दिल्ली तक राज करो.
और इसका गलत इस्तेमाल करे तो गुलामी और दरिंदगी की जिंदगी जिए. हे बाबासाहेब आंबेडकर ने घेत दिलेला आपल्याला अधिकार आहे. या अधिकाराचा चांगला वापर करायचा. हे हत्यार आहे. हे हत्यार आपल्याला कोणाला विकायचं नाही. आपले मर्जीच्या माणसाला, आपल्या विचाराच्या माणसाला निवडून देण्यासाठी हे मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणून आपल्याला भविष्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये आपण पुन्हा अजून सुसंवाद करू. आज या ठिकाणी चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. अनेक दिवसापासून बंद पडलेले हायमार्क्स ह्या ठिकाणी चालू केले. हे हायमार्क्स आम्ही बसविले. जर नगरपालिका आपली असती, प्रशासक आपला असता, ते कधी बंद पडलेले असते. पण ह्या ठिकाणी हे सगळं गावाची घडी विस्कळीत झालेली आहे. हे गावाची घडी पुन्हा व्यवस्थित बसविण्यासाठी जेव्हा केव्हा नगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्या निवडणूकमध्ये आमचे विचाराचे, आमचे पाठीमागा उभा राहणारे, इमानदारीचे जनतेच्या सुख सुविधा देणारे असे कार्यकर्त्यालाच आपण उमेदवारी देऊ आणि असेच कार्यकर्त्याला आपण निवडून द्यावा अशी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपले.
या ठिकाणी साहेबांच्या हस्ते भंतेजीचा या ठिकाणी सन्मान होत आहे. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया. यानंतर काही उर्वरित कार्यकर्ते साहेबांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत. नाथ्यावरून कॉम्रेड अंगद भोरे सुद्धा आलेले आहेत. त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. कॉम्रेड अंगद भोरेजी यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचे. आदरणीय जनक सरपंच नात्रेचे सुद्धा या ठिकाणी साहेबांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत. त्यांना की आपण भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. साहेबांवरती या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव सर्व.